नमस्कार मंडळी, आज मी सांडगी मिरची बनवणार आहे. त्यासाठी मी एक किलो हिरवी मिरची घेतलेली आहे. हे स्वच्छ पाण्यात धुवून नंतर हे फॅनखाली मी अर्धा तास सुकून घेणार आहे, पूर्ण कोरडं करून घेणार आहे. नंतर धणे, राईचे गोळे, जिरा आणि मेथी थोडीशी टाकलेली आहे. हे मसाले चांगले भाजून घ्यायचे आहेत. भाजून घेतल्यावर मी हे मिक्सरला ह्याची पावडर करून घेणार आहे. बारीक अशी पावडर केल्यानंतर ह्याच्यात परत मी राईचे गोळे टाकून परत एकदा पावडर करून घेणार आहे. पावडर करून झाल्यानंतर परत ह्याच्यात हिंग टाकणार आहे. हिंगानंतर हळद टाकलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. नंतर परत हे मी मिक्सरला वाटून घेणार आहे. ह्याची पावडर झाल्यानंतर ह्याच्यात मी दीड लिंबू टाकणार आहे. तुम्हाला तुम्ही दही पण टाकू शकता, पण दही टाकल्यानंतर मिरचीला काबरी येते, त्यासाठी लिंबू टाकायचा आहे. लिंबूनी चव पण चांगली येते मिरची आणि चांगली राहते. मी ह्याच्यात दीड लिंबू टाकलेला आहे. घट्ट असा मसाला घट्ट असा करून घेतलेला आहे. मिरच्यामधून चिरून घ्यायच्या आहेत. तुम्ही हिरव्या दुसऱ्या पण मिरच्या असतात त्या पण घेऊ शकता. ह्या हा कमी तिखटच्या मिरच्या आहेत, पोपटी. मिरच्यामधून चिरून झाल्यानंतर ह्याच्यात मी मसाले भरणार आहे. मसाला जास्त जा घट्ट भरायचा नाही, वरच्यावर भरायचा आहे. वरच्यावर भरून झाल्यानंतर हे आपण तीन ते चार दिवस उन्हात ठेवायचे आहे. उन्हात ठेवल्यानंतर हे सुकून हलक्या अशा प्लॅस्टिकच्या डब्यात भरून ठेवायचे आहे. मिरच्या ह्या तीन दिवस उन्हात सुकून झाल्यानंतर कडकडीत झालेल्या आहेत. मिरच्या एकदम मस्त सुकलेल्या आहेत, कुरकुरीत. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.